तर दहशतवादी रौफ असगर नेमका कोण होता बघूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. जैश ए मोहम्मदचा तो सुप्रीम कमांडर होता. 2007मध्ये जैश ए मोहम्मदची कमांड त्याच्या हाती आली. भारताच्या मोस्ट वॉन्टेड दहशतवाद्यांपैकी रौफ असगर हा एक होता. कंदहार विमान अपहरणातला मास्टर माइंड ही सुद्धा त्याची एक ओळख. 2001मध्ये भारतीय संसदेवरील हल्ल्याचा देखील तो मास्टर माइंड होता. 2002 पत्रकार डॅनियल पर्लच्या हत्येचा सूत्रधार होता रौफ असगर. 2008चा मुंबई हल्ला आणि 2016च्या पठाणकोट हल्ल्याचा देखील तो सूत्रधार होता. 2019च्या पुलवामा हल्ल्याचा कटही त्यानं रचला. 2010मध्ये अमेरिकेकडून दहशतवादी म्हणून रौफ असगरच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. तालिबान, अल कायदा आणि हक्कानी नेटवर्कशी तो संबंधित होता. भारताच्या हवाई हल्ल्यामध्ये जखमी झाल्यानंतर 8 मे रोजी तो ठार झाला.